नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण प्रत्येक रविवारी आठवडाभराचा किंवा पुढील महिना पंधरा दिवसाचा अंदाजावर नजर टाकत असतो. आता आपण शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून सकाळ संध्याकाळ व्हिडिओ दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा परतीच्या पावसाचं वातावरण जरी झालं असलं तरी परतीचा पाऊस समजावून घेणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये परतीच्या पावसासंदर्भात खूप संभ्रम आहेत आणि ते हवामान तज्ज्ञांच्या मनामध्ये देखील असतात. साधारणपणे मान्सून हा अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आपल्याला प्रवेश करतो आणि केरळ, मुंबई, संपूर्ण महाराष्ट्र आणि मग तो राजस्थानपर्यंत पोहोचतो. जसा मान्सूनचा येण्याचा मार्ग आहे तसा मान्सूनचा परतीचाही मार्ग ठरलेला असतो. राजस्थानच्या पश्चिमेकडून वायव्य दिशेने आपल्याला भारताच्या मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतो आणि जेव्हा सातत्याने या ठिकाणी पाच दिवस पाऊस पडत नाही, या ठिकाणची आर्द्रता कमी होते आणि उच्चदाब या ठिकाणी वाढू लागतो, म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे या ठिकाणी वाऱ्यांचा प्रवाह सुरू होतो. असे काही नियम ठरलेले आहेत आणि त्या नियमानंतर म्हणजे या गोष्टींची खात्री झाल्यानंतर भारतीय हवामान खात्याकडून या ठिकाणी मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला असं सांगितलं जातं. आणि मग तो टप्प्याटप्प्याने राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात असा मागे फिरतो आणि मग तो महाराष्ट्रापर्यंत येतो. आणि महाराष्ट्रामध्ये साधारणपणे बदललेल्या पॅटर्ननुसार म्हणजे पूर्वी हा सप्टेंबरच्या सुरुवातीलाच परतीचा प्रवास व्हायचा, नंतर हवामान खात्याकडून सतरा सप्टेंबर ही तारीख निश्चित करण्यात आली आणि या तारखेला मग निर्धारित तारीख समजून परतीचा प्रवास सुरू होईल असं गृहीत धरलं गेलं. मग पुढे साधारण पंधरा दिवसाचा कालावधी परतीच्या पावसाचा असायचा आणि मग साधारण ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रातला मान्सून निघून जायचा. आता तसं होण्याऐवजी आणखी दहा एक दिवस मान्सून एक्सटेंड होतोय, म्हणजे पुढे सरकतोय. आणि आता यावर्षी मात्र सतरा तारीख ओलांडून गेलेली आहे, आज बावीस तारीख आहे. बावीस तारखेला देखील राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास करू शकलेला नाही. समजा जरी हवामान खात्याकडून पश्चिमी भागात असा त्यांना अनुभव आला किंवा तिथले पॅरामीटर जुळले तर हवामान खातं त्या ठिकाणी मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू करेल, परंतु तो गतिमान पद्धतीने परतीचा प्रवास होऊ शकणार नाही. याचं कारण अगदी आपण तीस एक आणि दोन ऑक्टोबरला देखील राजस्थानपर्यंत आर्द्रता पोहोचताना बघतो आहोत. आणि मग असं जर असेल तर मग राजस्थानमधूनच जर मान्सूनचा परतीचा प्रवास व्हायला वेळ लागत असेल तर मग तो महाराष्ट्रातून होण्याला खूप वेळ लागेल. म्हणजे साधारणपणे नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्रभाव कमी झाला, वारे स्थिरावले आणि स्थानिक पावसाची सुरुवात झाली किंवा थोडं पूर्व शाखा किंवा ईशान्येकडून वारे वाहू लागले पूर्वेकडून, तर आपल्याला साधारण वाटतं की आता हवामान बदलतंय. परंतु नैऋत्य मोसमी वारे आणि ईशान्य मान्सून वारे हे दोन स्वतंत्र वारे, दोन स्वतंत्र मान्सून भारतामध्ये असतात आणि ईशान्य मान्सून महाराष्ट्रात पडत नाही किंवा ईशान्य मान्सून हा महाराष्ट्रासाठी नसतो तर तो दक्षिण भारतासाठी असतो. तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ आणि आंध्र काही रायलसीमाचा भाग या ठिकाणी, ओरिसाच्याही काही भागात थोडं पाऊस त्या दरम्यान असतो. भारतात बाकी ठिकाणी ईशान्य मान्सून बरसत नाही. परंतु जेव्हा नैऋत्य मोसमी वारे फिरतात आणि नंतर मग आमचा परतीचा पाऊस सुरू होतो. आता सध्याची जी परिस्थिती आहे ती मान्सूनचा शेवटचा टप्पा आहे आणि यालाच आम्ही परतीचा पाऊस देखील म्हणतो. राजस्थानमधून एकदा मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला की मग परतीचा पाऊस पडतो असं काही नाही. वारे स्थिरावलेत, लक्षणं बदललेली आहेत, उत्तरेकडून वारेही सुरू झाले आहेत, पूर्वेकडून वारेही येत आहेत, त्यामुळे हवामान जर बदललं तर आम्ही त्याला परतीचा पाऊसच म्हणतो. परंतु जेव्हा हा मान्सून परतीचा प्रवास पूर्ण करतो आणि त्यानंतर जो पाऊस येतो त्याला आम्ही वळीवाचा पाऊस म्हणतो. आणि मग त्या ठिकाणी जे अचानकपणे येणारे पाऊस आहेत त्याला वळीवाच्या पावसात आपण गृहीत धरतो किंवा त्याला बऱ्याचदा हवामान विभागा बऱ्याचदा हवामान तज्ज्ञ अवकाळी पाऊस सुद्धा म्हणतात. आणि मग अशा प्रकारचा पाऊसही होत असतो. आता होतोय हा संपूर्णपणे नव्वद टक्के लक्षणं ही परतीच्या पावसाची आहे. सर्व महत्त्वाची बाब म्हणजे पुढील हवामान अंदाज सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये आजपासून बऱ्याच विभागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. परंतु एक कमी दाबाचं हलकं क्षेत्र, एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर या दरम्यान सक्रिय होते आहे. साधारण ती तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस अशी असणार आहे. आणि हे चार दिवस महाराष्ट्रात काही भागात खूप पाऊस पडणार आहे. मग तो मुसळधार, अतिमुसळधार या श्रेणीत सुद्धा बसेल. आणि खास करून मला जे दिसतंय ते कोकण, खास करून नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे याच्या काही भागात खूप पाऊस होईल. मराठवाड्यातही ठिकठिकाणी भाग बदलत अशा स्वरूपाचा पाऊस होणार आहे. परंतु याची फार मोठी व्याप्ती मराठवाडा किंवा विदर्भात नाही आहे, तर त्याचा मुख्य प्रभाव हा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असा आहे.
पश्चिम महाराष्ट्रात पाऊस साधारण सत्तावीस पासून उघडेल असं दिसतंय, परंतु एकदम पाऊस उघडणार नाही. तीस एक, एक तारखेला पुन्हा या ठिकाणी हलका पाऊस होणार आहे, परंतु जे मोठ्या पावसाचं वातावरण आहे ते केवळ सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत राहील. नंतर एखादा कमी दाब आलाच तर मग मोठा पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता कमी होणार आहे. मग हलके पाऊस होतील असं मॉडेल दाखवत आहेत. पण पावसाचा प्रभाव जो आहे तो केवळ तीन ऑक्टोबरपर्यंतच महाराष्ट्रात मोठ्या पावसाच्या स्वरूपात राहील. त्यानंतर मात्र मग हलके मध्यम असे पाऊस होत राहतील, भाग बदलत असतील ते, आणि त्यांचं प्रमाण खूप कमी असेल, म्हणजे सगळ्याच भागात तो पाऊस पडणारही नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवा की तीन ऑक्टोबरपर्यंत पावसाचा जोर राहील. तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर महाराष्ट्रात पाऊस भाग बदलत पडेल. त्यानंतर दहा ऑक्टोबरपासून सतरा ऑक्टोबरपर्यंत हा अतिशय विरळ स्वरूपात ढगाळ वातावरण, हलका पाऊस राहील, परंतु पावसाचा जोर संपलेला असेल आणि अनेक राज्यातून मान्सूनही माघार घेतलेली असेल. दहा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्रातूनही मान्सून माघार घेणं अपेक्षित राहील. साधारणपणे यावर्षी मान्सून महाराष्ट्रातून मात्र ऑक्टोबरमध्येच जाईल, त्यामुळे तोपर्यंत मात्र आपल्याला पाऊस होत राहणार आहे. पावसाचा खरा प्रभाव हा तेवीस तारखेपासून तर जवळपास सत्तावीस तारखेपर्यंत आहे. यावर्षी जवळपास महाराष्ट्रामध्ये पंधरा दिवस पाऊस अतिरिक्त पडणार आहे आणि हा पाऊस हा सरासरी ओलांडून पुढे गेलेला आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण मुख्य पाणीसाठे भरलेले आहेत. ज्या ठिकाणी थोडे पाझर तलाव किंवा काही वीस पंचवीस गावांचा भाग सुटलेला आहे तो या काळात त्याची गरज भागून जाईल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार यावर्षी ताण घ्यायची गरज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.